S S G M कॉलेजमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त गाऊ विज्ञानाची ओवी हा उपक्रम संपन्न. kopargaon दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी kopargaon च्या S S G M कॉलेजमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त डॉक्टर पंडित विद्यासागर लिखित जागतिक तसेच भारतीय संशोधकांची खडतर वाटचाल कथन करणारे काव्यगाथा गाऊ विज्ञानाची ओवी या पुस्तकाचे अभिवाचन सृजनस्नेही संस्था पुणे यांच्या वतीने संपन्न झाले. कार्यक्रमाची ओळख करून देताना स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी हा उपक्रम हा ऐतिहासिक असून विज्ञानाचे ओव्यांचे नाट्यरूपांतर प्रथमच सादर होते आहे असे आवर्जून सांगितले. तसेच विज्ञानाची ओवी लिहिणारा हा जगातील सर्वात पहिला ग्रंथ असल्याचे सांगून कर्मवीरांपासून विज्ञान साहित्याची प्रेरणा घेऊन विज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा केलेला प्रयत्न आहे असेही स्पष्ट केले. सुधीर मोघे यांनी संहिता वाचन करणाऱ्या सहकारी मान्यवरांचा परिचय करून दिला. संध्या रायते यांनी ख्रिस्तपूर्व काळातील शास्त्रज्ञ आर्किमिडीज पासून Sushruta, Copernicus, William Harvey, Galileo, Kepler, Michael Faraday, Leonardo da Vinci, Benjamin Franklin, Edison अशा नामवंत शास्त्रज्ञांच्या कार्याचा व जीवनचरित्राचा संक्षिप्त आढावा घेतला. त्याचबरोबर भारतीय शास्त्रज्ञ आर्यभट्ट, ब्रह्मगुप्त, भास्कराचार्य पासून जगदीशचंद्र बोस, डॉक्टर पंडित विद्यासागर यांच्यापर्यंतच्या सर्व शास्त्रज्ञांचा परिचय करून दिला. यावेळी मिनल गानू यांनी विज्ञानाच्या या वैखरीत जाऊ, शास्त्रज्ञांच्या देशा, अवकाशाला गवसणी, विज्ञान अभ्यासके ग्रंथ वाचावा, इतरांशी तो समजावा अशा ओव्यांचे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे यांनी केले. आपल्या प्रास्ताविकामध्ये विज्ञानाचा महोत्सव साजरा करण्यामागील उद्देश स्पष्ट केला. अभिजित मोघे, श्रीमती देशपांडे, संदीप मासवे, कला विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर बाबासाहेब शेंडगे, विज्ञान विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर Mohan Sangale, वाणिज्य विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर अर्जुन भागवत यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर वैशाली सुपेकर व प्राध्यापक प्रियंका काशीद यांनी केले, तर आभार I Q A C समन्वयक डॉक्टर निलेश मालपुरे यांनी मानले.
विज्ञानाच्या या मखरी बैसले जे नर नारी, ज्यांनी वेचिली जीवने सारी, विज्ञानाची धरुनिया कास. विज्ञानाचा विकास ज्यांचे पायी झाला खास, काही पावले मान्यतेस, कैक झिजले मान्यते विना. आज विज्ञानाची पहाट. आणि हा प्रवास किती वर्षांचा आहे नव्हे, हा चार शतकांचा प्रवास आहे. चार शतकांची ही वाट, पडली ही वहिवाट. कुणामुळे पडली मग ही वहिवाट? शास्त्रज्ञा कारणे, शास्त्रज्ञा कारणे.
आज आपण ज्याला प्लॅस्टिक सर्जरी म्हणतो त्याचा शोध सुश्रुतांनीच लावलेला आहे. ऐकून आश्चर्य वाटलं असेल ना तुम्हाला? भूल आणि शल्य प्लॅस्टिक म्हणती यांचे जनक सुश्रुतांचे शल्य गमक आजही विशारद अभ्यासकी. शरीराच्या इतर भागावरची कातडी काढून तिचा उपयोग नाक तथा इतर व्यंग दूर करण्यासाठी होऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. आज या तंत्रात कातडीचा जो भाग वापरला जातो ना, त्याला देखील इंडियन फ्लॅप हे नाव त्यामुळेच पडलेलं आहे.
Oscar news साठी Renuka Dhamale अथर्व.